समतोल राखायला श्रीमंतांनी गरिबाला दान केलं पाहिजे. याच्यावरच भारताची संस्कृती श्रीमंत आहे, ती टिकवली पाहिजे. आमच्या रामचंद्र प्रभूंना सोन्याची लंका घेता आली असती, पण सांगितलं आपी सुवर्णमयी लंका नमे लक्ष्मण रोचते, जननी जन्मभूमीच स्वर्गादपि गिरेश. हे लक्ष्मण, लंका जरी सोन्याची असेल माझ्या आईपेक्षा आणि माझ्या जन्मभूमीपेक्षा ती श्रेष्ठ नाही, म्हणून आपल्याला लंका नको. ही भाषा आपल्या रामाची आहे, ती आपण पाळली पाहिजे. म्हणून आपल्याला जर का सुखी समाधानी व्हायचं असेल, आनंदी राहायचं असेल की नाही, परमार्थाची एक तरी वाट पकडली पाहिजे. मला असं वाटतंय की उमेला कळालं माझ्या नवऱ्याकडं अशी अद्भुत ताकद आहे ज्याच्यामुळं अख्खं जग त्यांच्या मागं लागत आहे. म्हणून तिनं काय सांगितलं, का हो तुमच्याकडे जी विद्या आहे ती मला द्या. मागणारी कोण आहे? बायको. आणि द्यायची कोणाला असती? शिष्याला. बायको शिष्य केल्यावर घरातल्या घरात नातं टिकणार नाही हे महादेवाला माहिती होतं, पण बायकोला नाही म्हणलं की घरात काय गोंधळ होतं हे मला माहिती आहे. म्हणून तात्काळ नाही म्हणता येत नाही हा म्हणायचं असतं. पुढचं प्रयोजन ठरलेलं होतं. आणि मग ते तिनं आग्रह केल्यावर भगवान शंकर म्हणले, इथं मी तुला सांगितलं असतं, पण हे जे ज्ञान आहे ह्याच्यात एक मंत्र आहे आणि तो मंत्र मेलेल्याला पण जिता करतो. हा मंत्र जर मी तुला आता इथं सांगितला तर माझ्या आजूबाजूला जी पब्लिक भूतव्याताळं, म्हणजे ते सगळे भूतव्याताळं ह्यांनी जर तो मंत्र ऐकला, संजीवन मंत्र, तर हे अमर होतील. आणि हे जर अमर झाले तर झोपा येऊन देणार. सोपं आहे. मग एक काम कर, आपण पैल सिंधूच्या तीरावर जाऊ एकांतात, जिथं कुणीच नाही. मग त्यांनी पैल सिंधूच्या तीरावरती आले. आदिनाथ उमा बीज प्रगटले, पण मच्छिंद्रा लादले सहज स्थिती. ते दिलंय उमेला म्हणजे शबरीला, पण मिळालंय मच्छिंद्रनाथाला. ए लक्षात येते का बघ. आता असं आहे, अर्जुनाचे नि व्याजे गीता प्रकाशुनी श्रीराजे, संसारा एवढे थोर ओझे फेडिले. सांगितले अर्जुनाला आणि मिळाले आपल्याला. नाही कळालं का? आता आपण भाग्यवान आहे, म्हणजे जांभळाखाली आकडून पुलता उताना पडला आणि जांभूळ तोंडात पडलं, इतकं भाग्यवान. आपल्याला त्यांना ती गीता निर्मिती करण्यासाठी रणसंग्रामात उभं राहावं लागलं, तसे प्रश्न निर्माण करावे लागले आणि ती अद्भुत असणारा ग्रंथ हा आपल्याला सहज प्राप्त झाला. इतके भाग्यवान आहे आपण संतांच्या नंतर. आणि मग ती विद्या दिली ती बायकोला आणि गेली कोणाला? मच्छिंद्रनाथाला. हे गणित आहे बरं का. घरातल्या घरात गुरु नसावा, गुरु थोड्या अंतरावरला असावा, त्याचा वचक राहतो. जवळच्या गुरुचं महत्त्व टिकत नाही आणि त्यांनी दिलं त्याच्याबद्दल आदर वाटत नाही. म्हणून अतिपरिचयात अवज्ञा संतत गमना दनादरो मले भुल्ल भिल्ल पुरंद्री चंदन तरू काष्टमिंधन कुरुते असा श्लोक आहे. मलयगिरी पर्वतावरती चंदनाच्या बागा बक्षीस दिल्या एका भिल्लाला, पाणी पाजल्याच्या बदल्यात एका राजाने, आणि त्या येड्याने त्या वापरल्या चुलीचं पाणी तापवायला.
जंगल जाळून गेल्यावर राजा आला आणि म्हणला तुला चंदनाच्या बाग दिली तर काय केलं? तो म्हणलं पाणी तापवलं. मूर्खा, पाणी तापवायला नाही, एक एक लाकूड काढून जर वाप विकलं असतं आणि त्याच्या पैशावर जगला असता तर तो या दहा पिढ्या झोपून खाल्ला असतं, इतकी ताकद होती त्याच्यात. पण त्याला कळलं का नाही? नशीब पालथं, जवळच आहे पण महत्त्व माहीत नसल्यामुळं किंमत शून्य. तसं जवळ असलं की टिकत नाही, म्हणून देवाने बरोबर डोकं चालवलं, तिला काळ झोप योग झोप आली आणि त्या झोपेमध्ये ती राहिली आणि त्या झोपेमुळं तिला ते मिळालं नाही. सगळं सांगून झाल्यावर सांगितलं, शबरी अर्थात उमे तुला काय कळालं? उत्तर असं दिलं, उत्तर असं आलं समोरून, ब्रह्मसत्य जगत मिथ्या. अरे पण हे ब्रह्मसत्य आहे, हे ब्रह्म शाश्वत आहे, हे कळालं, संपूर्ण पृष् पृथ्वी ब्रह्मस्वरूप आहे. हे उत्तर देताना आवाज बाईचा नव्हता, आवाज गड्याचा होता. गड्याच्या आणि बाईच्या आवाजात कमालीचा फरक असतोय, लक्ष देऊन ऐका. आणि म्हणून तो आवाज तिचा नाही हे कळालं. म्हणले कोण आहे गड्या? मग कळालं हे मच्छिंद्रनाथ आहे. या माऊलीनं झोप घेतल्यामुळं ते ज्ञान वाया जाऊ नये ह्याच्याकरता स्वतः त्या ठिकाणी भगवान विष्णूने मच्छिंद्रनाथाच्या मा माशाच्या पोटात प्रवेश केला, ते ज्ञान ग्रहण केलं, तिथून ते हे जागे झाले. आता स्वभाव थोडा डेंजर कोणाचा? महादेवाचा. महादेवाला बनवलेले नियम मोडलेला आवडत नाही. म्हणजे आणि जो माणूस कडक असतो, जो माणूस कडक असतो, जे कोणत्याच धोरणात नाही त्या माणसाकडं हे जे धोरणात नाही ते सांभाळायला असतात. भूतवेताळ कोणाचे काम आहे? त्याला कडक माणूस लागतो, कडक कडक माणूस लागतो. आणि भगवान शंकर जेवढे भोळे तेवढे कडक. त्यांना हे बी माहिती होतं हे जीव लावायला एवढे फार नागडं होईल, पण चुकीत सापडल्यावर ही छुटणारच नाही, इतका डेंजर, सुट्टीच नाही. फकीर गडी आहे, पण एकदा जर गणित बिघडलं सुट्टी नाही. मग विष्णूला कळालं आपण ते ज्ञान घेतलं, याचा अर्थ काय बुवा, शाळेमध्ये शिक्षण घेतलं पण फी न भरता ॲडमिशन केलंय. आता हे जर कळालं, त्यांनी विचार केला का आता एकच पर्याय, पळा. ते पळायला लागले. पळताना त्यांनी घाई केली, घाई करताना माशाचं पोट फाडलं आणि पोट फाडल्यामुळं माशाने प्रतिउत्तर दिलं, मी तुझ्यावर उपकार केले, तू माझ्यावर अपकार केले, शोभलं नाही, तुला मदत केली, एक तर मी चपळ प्राणी. ते मासा चंचल असून मासा एका जागेवर कधी थांबत नाही जास्त काळ. आणि एवढं ज्ञान घेईपर्यंत तुमच्याकरता एका जागे एका स्टेशनवर गाडी उभी केली तरी तुम्ही आमच्याच गाडीची चाकं फोडले, हे काय बरोबर नाही. तुम्ही उप आम्ही उपकार केले आणि तुम्ही अपकार केले, आता भोगा. आता असं सांगितलं, आता तुम्ही आम या अवतारात आमचं पोट फोडलं, पुढच्या अवतारात तुम्ही जेव्हा विठ्ठल अवतार धारण कराल त्या टायमाला आम्ही तुमच्या कानावर वास करू, तुम्हाला धारण करावं लागेल. म्हणून विठ्ठलाच्या कानाला मासे असायचं दुसरं काहीच कारण नाही. याला सावड आहे, सावड आपल्या भाषेत. ह्यांनी त्या कपारीला सावड घेतली, यांची मदत घेतली, ते बिलगले. ते म्हणले लोक येतात, तुमच्या पाया पडतात, तुम्हाला खायला प्यायला आणतात, आमचं कानावर काम भागन, आम्हाला कानाला राहू द्या. म्हणून मकर कुंडले बस एवढं ध्यानात ठेवायचं. ते ज्ञान गेलं मग मच्छिंद्रनाथाला, मच्छिंद्रनाथांकडून गेलं ते ऐका. मच्छिंद्राने बोध गोरक्षाशी केला, गोरक्षवळला गहिनी प्रती, गहिनी प्रसादी निवृत्ती दातार, ज्ञानदेवा सार चोजविले. आता याच्यात फक्त एवढंच पाहायचं, त्यांच्या त्या पूर्वार्धाच्या कल प्रक्रियेमुळं, परमार्थामुळं आपण भाग्यवान ठरलो, आपण वारकरी झालो आणि आपल्याला हे ज्ञान मिळालं. त्याच्यामध्ये हे जे नऊ आहेत, नवनाथातले नऊ आहेत, त्याच्यापैकी जे आदिनाथ गुरु अभंग आहे त्याच्यामध्ये सहाचे किती आहे? सहा. सांगितलेले ना तुम्हाला कसे कसे, आता परत ऐकायचं बरं का. दिसत्यात सहा. आदिनाथ गुरु सकळ सिद्धांचा मच्छिंद्र तयाचा मुख्य शिष्य मच्छिंद्राने बोध गोरक्षाशी केला, गोरक्षवळला गहिनी प्रती, गहिनी प्रसादे निवृत्तीदातार, ज्ञानदेवा सार चोजविले. सहा, पण आहे दोनच. कसे दोन? आदिनाथ गुरु भगवान शंकर, आदिनाथ गुरु सकळ सिद्ध, मच्छिंद्र तयाचा कोण आहे मच्छिंद्रनाथ? भगवान विष्णू. ठीक आहे ना. ऋषभदेवाचे नऊ नऊ नारायण पुत्र, त्याच्यापैकी एक एक शंकर तत्व आणि एक विष्णू तत्व. मग ह्याच्यामध्ये भगवान शंकर, दुसऱ्यामध्ये मच्छिंद्रनाथामध्ये विष्णू, परत गोरक्षनाथामध्ये शंकर. कोणाचा अवतार आहे गोरक्षनाथ? शंकराचा, शिवाचा, आहे की नाही? मग शंकर, पुन्हा मच्छिंद्राने बोध गोरख गोरक्ष वळला गहिनी प्रती, मग गहिनीनाथ पुन्हा विष्णूचे अवतार, गहिनी प्रसादे निवृत्तीदातार, निवृत्तीनाथ महाराज हे कोणाचा अवतार? शंकराचा अवतार. आणि ज्ञानदेवा सार चोजवले पुन्हा विष्णूचा अवतार. म्हणून दिसतात सहा, आहे दोघच. आणि त्यांनी ती परंपरा पुढं चालवली. त्याच्यातूनच नऊ नाथांचे असणारे वेगवेगळे चरित्र पण आहे आणि त्या चरित्राचं पारायण बाबांनी केलं आणि त्याचा एक चांगल्या पद्धतीचा आशय एक तासामध्ये आपण मांडण्याचा प्रयत्न केला. मला तर असं वाटतं कधी काळी आपण असं सुद्धा करायचा प्रयत्न करू, कधी काळी, आजच बोलू असं नाही, नवनाथ ग्रंथ कथाच ठेवू, जेणेकरून यांना ऐकायला भेटेल. ह्यांच्या यांच्या पद्धतीनं तिथं पॅटर्न काय लांबू राबू आपण इथं एवढ्या लोकात. भाकरी ज्याच्या त्याने डबे आणायचे, नऊ दिवस ही कथा करायची, शेवटच्या दिवशी काला करायचा आणि नऊ दिवस आपण ती कथा ऐकायची. आणि ते जे महात्मे आज आलेले ते जर आले तर आपण शंभर टक्के करू.